श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बघूया पत्तागोबीची भाजी. आता बऱ्याचशा जणांना पत्तागोबी आवडत नाही, नाक मुरडतील, पण या पद्धतीत जर तुम्ही पत्तागोबीची भाजी बनवली ना तर डबल डबल नक्कीच करून खाल, कारण की इतकी जबरदस्त अशी होते ही पत्तागोबीची भाजी. तर त्यासाठी आपण पत्तागोबी चिरून घेतलेली आहे, बारीक कट करून घेतली, टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि हरभऱ्याची डाळ भिजून घेतलेली आहे. पत्तागोबी कोणत्याही साईजची कट केली तरी पण चालते. तर आता हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकून आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता. तर आता याला आपण कुटून घेऊ. तर इकडं कढई गरम करायला ठेवली, याच्यामध्ये आपण 2 पळ्या तेल टाकून घेऊ. तर आणि इकडे बघा मस्त असा ठेचा तो कुटून घेतलेला आहे. आता तेल गरम झालं की नंतर आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊ. तर मोहरी छान तडतडून द्यायची आणि नंतर आपल्याला जिरे टाकायचे. तर जिरे छान फुटले की आपण हिरवे मिरचीचं वाटण वाटून घेतलेलं ह्याच्यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं. वाटण परतलं की नंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकून घेऊ तर आणि टोमॅटो टाकून घ्यायचं. आता टोमॅटो थोडंसं परतून घेऊ. तर मस्त अशी जबरदस्त पत्तागोबीची भाजी होते बघा, खायला खरंच खूप भारी होती ही भाजी. आणि आता याच्यामध्ये आपण चणा डाळ भिजवलेली टाकून घेऊ. तर आता याला छान मिक्स करून घेऊ. तर आणि चणा डाळ मऊ होण्यासाठी आपल्याला थोड्या वेळ याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान अशी चणा डाळ वाफलून निघन, मऊ होईल. भिजू टाकलेली त्याच्यामुळं होते लवकर मऊ. तर बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि चणा डाळ पण मऊ झालेली आहे. आता याच्यामध्ये एकदम गाळच अशी करायची नाही आहे की आपल्या दाताखाली खाताना निबर पण लागू नये आणि छान मऊ पण लागावा, अशा हिशोबाने एवढीच आपल्याला मऊ करून घ्यायची, कारण की अजून पत्तागोबी शिजताना पण ती नंतर मऊ होणारच आहे. तर आता याच्यामध्ये आपण पत्तागोबी टाकून घेऊ. तर छान आता मिक्स करून घ्यायची पत्तागोबी मस्त. आता आपण याला थोडा वेळ झाकून ठेवतो, म्हणजे सगळी पत्तागोबीची भाजी चांगली वाफळली जाते आणि मस्त सगळी चव उतरली जाते त्याच्यामध्ये.
तर बघू शकता मस्त अशी पत्तागोबीची भाजी. बऱ्याच जणांना मला वाटतं आवडत नाही पत्तागोबीची भाजी, पण या पद्धतीत जर तुम्ही बनवली मिस्टरांच्या ऑफिससाठी, लहान मुलांच्या डब्यासाठी, फक्त तिखट मीठ थोडंसं कमी करायचं तिखट मुलांसाठी म्हणल्यावर. आणि 2 चमचे आपण शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घेतलेला आहे. आणि या पद्धतीत जर लहान मुलांना किंवा डब्याला जर दिली, खरंच बोटं चाटून पुसून खातील, इतकी टेस्टी ही भाजी होते, खरंच खूप भारी होते. बऱ्याचशा जणांना नाही आवडत, मी बऱ्याच जणांचं ऐकलेलं आहे की पत्तागोबी खायला आवडत नाही, तर अशा पद्धतीची भाजी नक्कीच ट्राय करून बघा, खरंच सगळ्याला आवडेल. आणि जर तुम्हाला याच्याऐवजी हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखटामध्ये बनवायची असली तरी पण चालते, काहीच हरकत नाही. मस्त अशी, पण हिरव्या मिरचीने एक वेगळीच चव येते, त्याच्यामुळे नक्कीच या पद्धतीत बनवून बघा. आणि आता थोडीशी कोथिंबीर राहिली होती ती पण आपण टाकून घेऊ. तर मस्त असं छान मिक्स करून घेतलेले आहे आणि जबरदस्त दिसत पण छान आहे आणि खायला तर त्याच्यापेक्षा भारी टेस्ट होती याची. तर अशा पद्धतीत नक्कीच करून बघा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर बघा हिरवे आपण हरभऱ्याची डाळ ही अशी हाताने तोडल्यानंतर छान तुटली गेलेली आहे, तर समजायचं खाण्यायोग्य झालेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. असेच छान छान साध्या आणि सोप्या भाषेतले व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकत असते, जे की सगळ्याला समजतील, सगळ्याला आवडतील अशा पद्धतीचे. तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा माझे व्हिडिओ आवडत असतील तर, कारण की तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची आपल्याला गरज आहे. तर मस्त अशी बघू शकता चणा डाळ टाकलेली पत्तागोबीची ही मोकळी भाजी, मस्त हिरव्या मिरच्यामधली. धन्यवाद.